नाव टाका, सही करा. बघून बघा ना, बघून कोंबडा मारा ना.
या ठिकाणी थोड्याच वेळात आपण या ठिकाणी प्रशासनाचा निषेध म्हणून आपलं निवेदन या ठिकाणी जाळणार आहोत
अहो, इंग्लिश करा, इंग्लिश नाव टाका आणि ना हे करा, सही करा तुम्ही.
आणि हा जळणारा कागद थोड्या दिवसात कसा ज्वालामुखी होतोय हे प्रशासनाला दाखवून देणार आहोत.
आज करा ना तुम्ही त्याच्यावरती बघा ना. अहो, मी मध्ये
या प्रशासनाचा निषेध म्हणून हे निवेदन, कारण आपण दहा वाजता इथं आलोय,
साहेब नव्हते.
आपल्याला रास्ता रोको पण करायचा अनेक जण म्हणतात, पण आपला विषय वेगळा आहे.
आले आले.
ट्रॅफिक मुक्त व्हावं म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी संपावी म्हणून आलेलो आहोत. दोन दोन तास या ठिकाणी पावसामध्ये उभं राहायला या ठिकाणी कोण मोकळं नाहीये. प्रत्येकाला या ठिकाणी आपापली कामं आहेत, आपापलं कुटुंब आहे. या भागातला जवळपास सर्वच नागरिक या भागातले सुशिक्षित आहेत. प्रत्येकाला आपला अधिकार कळतो, प्रत्येक जण आपले जबाबदारी या ठिकाणी पार पाडतात. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे ज्युनियर इंजिनियर खोले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पण एक महानगरपालिका म्हणून एक जबाबदार अधिकारी या ठिकाणी आपल्याकडे येण्याची अपेक्षा होती. मी खोले साहेब तुमच्याकडे हे निवेदन देणार नाहीये. तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. पण सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही उपस्थित आहेत आणि या ठिकाणी एक जबाबदार अधिकारी येऊ शकतो आणि तो जबाबदार अधिकारी का येत नाही हा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडलेला आहे. कारण जनतेचे प्रश्न मांडणं ही मी माझी जबाबदारी मानतो. मग त्याच्यामध्ये सत्तेमध्ये असू किंवा विरोधात असू ही दुय्यम गोष्ट आहे. जो लो जो माणूस सामाजिक क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्याने जनतेचे प्रश्न हे मांडले पाहिजेत, भले तो सत्तेमध्ये असो किंवा विरोधात असो. या ठिकाणी गेल्या अनेक मागील महिन्यापासून ट्रॅफिकची समस्या होत आहे. मागील वर्षीपासून मी या ठिकाणी ट्रॅफिक वार्डनची व्यवस्था केली आहे. जवळपास सात महिने ट्रॅफिक वार्डन या भागामध्ये आपण ठेवले. असं नाही की मी आजच या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न मला सुचलाय आणि मी या ठिकाणी आपल्या सर्वांना घेऊन उपस्थित राहिलोय.
या भागामधले पायाभूत सुविधा जर झाल्या, त्या प्रशासनाला समजल्या, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, त्यानंतर त्यांनी त्या सिरियस घेतल्या आणि त्याच्यावरती जर त्यांनी नियोजन करायला सुरुवात केली तरी दीड ते दोन वर्ष या भागातला ट्रॅफिक प्रश्न सोडवण्यासाठी लागणार आहे. ही काही जादूची कांडी नाही की आज आपण आंदोलनाला बसलो उद्या सोड सुटणार आहे. कारण माझ्या नागरिकांना, बंधूंना, हा ट्रॅफिकचा प्रश्न अजून वाढणार आहे. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे किती मोठी गाडी आहे, तुमच्याकडे किती मोठं मोठं घर आहे, ते असलं तरी आपल्या सर्वांना या रस्त्यावरती उतरायला लागणार आहे. आपल्या घरातील मुलांना, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना या रस्त्यावरतून जायचंय. नॅशनल हायवेचे सर्व्हिस रस्ते पूर्ण झाले पाहिजे, त्या ठिकाणचे अंडरपास पूर्ण झाले पाहिजे, वाकड बालेवाडी रस्ता झाला पाहिजे, नांदे म्हाळुंगे रस्ता झाला पाहिजे. त्याच्या मागे कुठलं मोठं रॉकेट सायन्स नाहीये या गोष्टी पूर्ण करण्यासाठी. कारण आज या महापालिकेचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही या बजेटमध्ये या कामांसाठी कुठलंही तरतूद नाहीये, कुठलंही नियोजन महानगरपालिकेने अजून हे केलेलं नाहीये. मग जर याचं नियोजनच केलं नसेल तर हे प्रश्न सुटणार कसे? आपण किती दिवस अजून असं आंदोलन करायचंय? आणि आपण आंदोलन करून सुद्धा जर असे प्रशासकीय अधिकारी जर आपल्याला केराची टोपली दाखवत असेल तर खऱ्या अर्थाने हे आंदोलन हे त्याची एक सुरुवात आहे, ही त्याची एक ठिणगी आहे असं मी मानतो. आणि हे आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये ज्वलंत झाल्याशिवाय राहणार नाही असा शब्द मी या सर्व नागरिकांना आपल्याला देतो. या ठिकाणी कोणीतरी माचीस आणि ते कागदपत्र इकडे आणा, आपलं ते निवेदन या ठिकाणी जाळायचं आहे, जाळून निषेध करायचा आपल्या प्रशासनाचा हे निवेदन.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, निष्क्रिय प्रशासनाचा, निष्क्रिय प्रशासनाचा.
ऐका ना, मी त्यांचा रिस्पेक्ट केलाय ना, ऐका ना नांद्रे साहेब, त्यांचा मी रिस्पेक्ट केलाय. इथं ऐका ना, इथं अधिकारी का आले नाही याचं कारण मला ऐका ना, इथं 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 कोण जबाबदार अधिकारी आले नाही? नाही वाक्य नाही, काय कधी चार कागद जाळते फक्त.
फक्त ऍप्लिकेशन करतो आपण, ऍप्लिकेशन करतोय.
नाही नाही नाही, अहो ते माझं हे निवेदन आहे, आम्ही नाही नाही हा
आणि फाडून जाळू, फाडून जाळू.
नाही, थोडस नाही नाही सर, ऐका ना, अजून दहा मिनिटं द्या.
थोडं सहकार्य करा दादा. या.
नाही नाही, जबाबदार अधिकारी सांगा. नाही ऐका ना, आम्हाला सर्वांना जायचंय साहेब, आमचा अधिकार आहे, आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे, ते कशा पद्धतीने करायचं. आम्ही अनेक जर म्हणतात रास्ता रोको करा, पण आम्ही ते करत नाहीये, कारण हा आमचा स्वभाव नाहीये. सर्व सुशिक्षित त्या ठिकाणी आहोत. ट्रॅफिक सोडवण्यासाठी आम्ही ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या भावना पोहोचल्या पाहिजे. या ठिकाणी हे निवेदन आम्ही जाळणार आहोत, प्रशासनाचा निषेध करणार आहोत. असं नाही की चार दिवसापासून मी आंदोलन सांगितलेलं आहे.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या ठिकाणी अमोल भैया बालवडकर यांनी अत्यंत शांतता आणि शिस्तप्रिय असं आंदोलन केलेलं आहे. तर त्यांना एक विनंती आहे, ज्युनियर इंजिनियर खोले साहेब आले आहेत, आपले जे निवेदन आहेत तर खोले साहेब स्वीकारायला तयार आहेत. काही तांत्रिक अडचणी आहेत, वरिष्ठ लेवलनी काही मिटिंगा चालू झालेल्या आहेत, पाण्याची पातळी वाढत आहे, अचानक वरिष्ठ अधिकारी काही मीटिंगमध्ये आहेत. तापकीकर सरांशी मी सातत्याने बोलत आहे. तर आता खोले साहेबांना निवेदन स्वीकारायला पाठवलं आहे. सर्व नागरिकांनी अतिशय शांततेत म्हणजे एक आंदोलन कसं असावं एक याचं एक उत्तम उदाहरण सर्व सुशिक्षित नागरिकांनी या ठिकाणी इथे घालून दिलेलं आहे. तर सर्व नागरिकांचे मी प्रथमतः आभार मानतो आणि प्रशासनाचे पोलीस साहेब आणि पोलीस प्रशासनातर्फे मी देखील इथे हजर आहे. आमची एक विनंती आहे, निवेदन स्वीकारण्यासाठी पोलीस साहेब आले आहेत, तर कृपया अमोल भैयांनी आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना निवेदन द्यावे ही विनंती.
आम्ही आंदोलन करतोय, रस्ता रोको करायचं नागरिकांचं आम्हाला हट्ट आहे, आग्रह आहे, परंतु प्रशासनाला आणि येथील नागरिक गैरसोयी होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही रस्ता रोको न करता केलेलं निवेदन आलेले प्रशासकीय अधिकारी यांचं आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. परंतु आमचा तीव्र निषेध आहे, प्रशासनाने आमचा या ठिकाणी आमच्या आंदोलनाची नोंद न घेता, लक्ष न घेता त्यांचे एक अधिकारी या ठिकाणी पाठवले, परंतु बाकीचे मोठे अधिकारी त्यांनी याची दखल घ्यायची आमची अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी जे आपण जे आंदोलनासाठी त्यांना प्रशासनाला जे आपण या ठिकाणी निवेदन देत आहोत ते खोले साहेबांना द्यायचे की नाही, कारण की त्या खोले साहेबांना त्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे, बरेचसे अधिकारी मला वाटतं याच भागात आपल्या भागात राहतात, पालिकेचे मोठे अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी राहतात, तरी पण त्यांनी त्यांच्या सहकारी ज्युनियर इंजिनियरला या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे, परंतु आमचा तीव्र निषेध. आंदोलन म्हणजे रास्ता रोको आणि गोंधळ गडबड न करता आम्ही या ठिकाणी शांततेत या ठिकाणी आदर्श असं आंदोलन या ठिकाणी करत आहोत, परंतु आमचा राग व्यक्त करण्यासाठी आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते आम्ही साहेबांच्या हातात देऊ इच्छित नाही. प्रशासकीय अधिकारी जेव्हा येतील त्यावेळेस आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी थांबवू. नाही जर आले, आमची दखल नाही घेतली तर असंच आमचं शांतता सनदपूर्व सनदशीर मार्गाने आम्ही आमचं आंदोलन तीव्र करू आणि आमच्या या ठिकाणी सर्व नागरिकांच्या या ठिकाणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी सर्व या भागातील रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत. अमोल बालवडकर यांच्या आंदोलनाला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी भर पावसात दोन तीन तास झाले, आज सकाळपासून लोक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तीव्र आंदोलन होत असताना हा जो राधा चौक आहे, राधा चौकात जे आता आपण आंदोलन करत आहोत, या आंदोलनाच्या ठिकाणी पलीकड फक्त क्रॉस करायला इथे अर्धा अर्धा तास लागतो. आज फक्त आपण या ठिकाणी आंदोलनासाठी आपण उभे आहात, तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इथे फटाफट आज आम्ही या आंदोलनाचा तीव्र निषेध करत आहोत.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे बेजबाबदार अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे निष्क्रिय प्रशासनाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. बेजबाबदार प्रशासनाचं करायचं काय? अरे बेजबाबदार प्रशासनाचं करायचं काय? अरे निष्काळजी अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे निष्काळजी अधिकाऱ्यांचं करायचं काय? हाय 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 हाय.
रद्द झालं आमचं आंदोलन.
धिक्कार असो, धिक्कार. धिक्कार असो, धिक्कार असो.
या ठिकाणी या भागातील नागरिकांचा ज्या प्रकारे सन्मान प्रशासनाने राखलेला आहे, या ठिकाणी नांद्रे साहेब पोलीस अधिकारी सकाळी पासून या ठिकाणी बंदोबस्ताला आहे, ते त्यांचं काम करत आहे. पण खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे, मी नागरिकांना एक सांगू इच्छितो, एक दाखवू इच्छितो की ज्यांच्यामुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे ते साधं हे निवेदन सुद्धा आपल्या सर्वांचं स्वीकारायला या ठिकाणी उपस्थित राहिलं नाहीयेत. म्हणून आपण त्या ठिकाणी हे निवेदन जाळून त्या ठिकाणी या प्रशासनाचा निषेध केलेला आहे. मला असं वाटतं की आपण सर्वजण या मताशी सहमत असाल.
तर ही आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. एवढ्या पावसामध्ये सुद्धा अनेक नागरिक, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या कारण आपण सर्वजण आपल्या भागाच्या विकासासाठी या ठिकाणी जमलात. अनेक जण या ठिकाणी कोणी तर आजारी पडू शकतं अशी परिस्थिती असताना सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माता भगिनींचं, या ठिकाणी उपस्थित आमचे पोलीस अधिकारी असतील, महानगरपालिकेत सुद्धा खोले साहेब आलेत, खरं तर ते त्यांची जबाबदारी नाहीये. मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजचं आपलं आंदोलन या ठिकाणी संपलं नाहीये तर सुरू झालं असं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.